महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिकेत अतिशय युद्ध पातळीवर क्लस्टर योजना चालू आहेत आणि त्या ठाण्याच्या धर्तीवर आपल्या या कल्याण डोंबिवली महापालिकेत मोठ्या प्रमाणे आपण क्लस्टर डेव्हलपमेंट करू शकतो. आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व कल्याण डोंबिवलीचे सर्व पदाधिकारी आयुक्तांच्या भेट घेतली असता त्यांच्याकडे एक मागणी केली की आपल्याकडे क्लस्टर योजना युद्धपातळीवर राबवावी, जेणेकरून तिथल्या धोकादायक इमारती असतील, झोपडपट्टी भाग असेल, चालीचा भाग असेल, या भागातल्या लोकांना, नागरिकांना दिलासा देण्याचं काम आपल्याला करता येईल. आणि त्या मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांकडे मागणी केली आणि आयुक्तांनी सकारात्मक असं आम्हाला उत्तर देऊन समाधानकारक चर्चा करून आम्हाला की ताबडतोब क्लस्टर योजना अंमलात आणली जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे.
सुचवल्या आहेत का आणि तिथे पण करण्याचं काही नियोजन?
अनेक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 10 प्रभागात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी या क्लस्टर योजना आपण राबवत आहोत. त्या ठिकाणी जिथे ताबडतोब जसं सोयीस्कर होईल तिथे ताबडतोब आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब क्लस्टर योजना राबवण्यात येईल.
काही समावेश केला जाईल का किंवा त्या संदर्भात कसं काय?
त्याची संपूर्ण चर्चा करून माहिती घेऊन आयुक्त साहेब त्याच्यावर निर्णय घेतील.